एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बीड जिल्ह्यात एकूण 6 नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि आज मतमोजणी होत आहे. निकाल अवघ्या काही तासावर आहे. मी तुम्हाला ठामपणे सांगतो की बीड जिल्ह्यातल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली सर्वत्र कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. गेवराईमध्ये कमळ फुलेल, माजलगावमध्ये कमळच फुलेल, धारूरमध्ये कमल फुलेल आणि बीडला सुद्धा नगर परिषद कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. राहिला विषय परळीचा, त्या ठिकाणी भाजपा आणि अजितदादा पवार अर्थात माजी मंत्री धनंजय मुंडे आम्ही एकत्र आहोत. त्या ठिकाणी सुद्धा बाजीराव धर्माधिकारी विजयी झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अंबाजोगाई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते ज्येष्ठ मार्गदर्शक नंदकिशोर मुंदडा हेच नगराध्यक्ष होतील, यात शंका नाही.